नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपल्यासोबत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये संत नामदेव महाराज यांचा संजीवनी समाधी सोहळा अत्यंत भक्तिभाव पार पडला. श्री क्षेत्रीय आहेर शिंपी समाजाच्या वतीनं या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. भजन, कीर्तन, पालखी मिरवणूक आणि महाप्रसादाच्या कार्यक्रमाने परिसर भक्तिमय झाला होता. या दिवशी अनेक भाविकांनी संत नामदेव महाराजांच्या चरणी श्रद्धा अर्पण करत समाधीस्थळी दर्शन घेतले. समाज बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, सहभाग आणि सेवाभावाने साजरा झालेला हा सोहळा आध्यात्मिक ऊर्जेने भरलेला होता.
क्षत्रिय शिंपी समाज, छत्रपती संभाजीनगर शहर अध्यक्ष. आज आमचा संत नामदेव महाराज संजीवनी समाधी सोहळा 675वा आम्ही आज साजरा करण्यात येणार आहे. बाकी आमच्या समाजातील हा कार्यक्रम जो आहे, संत नामदेव समाधी सोहळा, हा 100 वर्षापूर्वी अगोदरपासून आम्ही अशाच प्रकारे साजरा करतो. पण काही स्तरावर आमच्या समाजाला दुय्यम समजलं जातं आणि आमच्या प्रमुख मागण्या आहे की आमच्या इथं सातारा परिसरमध्ये आम्ही 4000 स्क्वेअर फूट जागा घेतलेली आहे, तिथं सभागृह बनवण्यात यावं. आमची प्रमुख मागणी ही आहे. परत
या संदर्भात काही पालकमंत्र्यांना भेटणार आहे का तुम्ही?
22 जुलै 2025 मंगळवार रोजी आपल्या छत्रपती संभाजीनगर येथील तिरुमला मंगल कार्यालयात आमच्या समाजाचे दैवत श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा 675वा संजीवन समाधी सोहळ्याचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमानिमित्त तिरुमला मंगल कार्यालय येथे सकाळी नामदेव महाराजांचे प्रतिमा पूजन, यानंतर छत्रपती संभाजीनगर सातारा परिसरातील आपलं समाज मंदिर, नामदेव महाराजांचं समाज मंदिर या ठिकाणी आरती व प्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यानंतर आज संध्याकाळी नामदेव महाराजांची रथात मिरवणूक निघून त्या ठिकाणी महिला मंडळांतर्फे, समाज पदाधिकारी, समाज बांधवांतर्फे पावली, नंतर विविध कार्यक्रमाचं आयोजन करून त्यानंतर जे आपलं रथाची आपलं मिरवणूक होईल, त्या रथयात्रेनंतर संध्याकाळी 6 वाजेनंतर तिरुमला मंगल कार्यालय येथे कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्यासोबतच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार हा ज्येष्ठ नागरिक व समाज पदाधिकारी व समाज बांधवांतर्फे करण्यात येणार आहे. त्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम झाल्यावरती या ठिकाणी महाप्रसादाच्या कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. मी या प्रसंगी या आमच्या अल्पसंख्याक आपला छोटे मायक्रो OBC हा जो समाज आहे, या माध्यमातून मी आमच्या महाराष्ट्र शासनाचे माननीय मुख्यमंत्री तसेच या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री माननीय श्री संजय शिरसाट साहेब यांच्याकडे आम्ही सर्व समाज पदाधिकारी बांधव अशी मागणी करतो की आमचं जे सातारा परिसरात छोटंसं नामदेव महाराजांचं समाज मंदिर आहे, या ठिकाणी आम्हाला आमच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी सभागृह उभं करण्याचा मानस आहे. त्या ठिकाणी तरी आमचे पालकमंत्री माननीय संजय शिरसाट साहेब तसेच आपले माननीय अतुल सावे साहेब, इतर मागासवर्गीय मंत्री, माननीय आमदार जे प्रदीप जयस्वाल साहेब आहेत, विरोधी पक्षांचे अंबादास दानवे साहेब, या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आमच्या समाजासाठी आपण काहीतरी योगदान देऊन या समाजासाठी मदत करावी, एवढी विनंती.
आपलं नाव?
श्री सुनील शिंपी, जिल्हाध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर.
मी संजय रघुनाथ भंडारे. हा कार्यक्रमाला आमचे भूषण सर, ब्रह्मे सर, डॉक्टर साहेब, विजय खैरनार, अजय जाधव, आमचे आबा, ज्येष्ठ आबा, हे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते आबा आहे, हे सर्वजण प्रमुख उपस्थित राहणार आहे व तसेच तालुक्यामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रम होत असतो.
अरुण आबासाहेब.
हा जो कार्यक्रम आहे हा शहराच्या मर्यादेपुरता शहरामध्ये आम्ही करत असतो. आम्ही मागील 2 महिन्यापासून घरोघरी जाऊन पावत्या वगैरे फाडून आम्ही हा कार्यक्रम सर्वांमध्ये करत असतो.
भूषण कापुरे, हितवर्धक संस्थेचा अध्यक्ष. खरं म्हणजे आमचा समाज हा हातावरती काम करणारा समाज हळूहळू डेव्हलप होत आज आम्ही ह्या परिस्थितीत आलो आहोत की आम्ही आमचं स्वतःचं समाज मंदिर असो किंवा नामदेव महाराज पुण्यतिथी असो, हे आम्ही फार उत्कृष्टरित्या इथे मागील जवळजवळ 50 वर्षापासून साजरी करतोय. हळूहळू समाजाची प्रगती होत गेली. ज्या ज्या लोकांची प्रगती झाली ते यथोचित दान करत असतात समाजासाठी आणि त्याच्यातून आम्ही प्रगती साधत असतो. त्यामुळे आम्ही आमच्या येथील मंत्री असतील, संजयजी शिरसाट असतील, अतुल सावे असतील, माजी मंत्री आमचे कराड साहेब असतील, तर या सर्वांना आमची विनंती आहे की त्यांनी आमच्या मायक्रो OBCकडे लक्ष द्यावं आणि आम्हाला समाजकार्यासाठी समाज मंदिराची जी आमची मागणी आहे ती त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांकडनं मंजूर करून द्यावी आणि अल्पसंख्याकाला त्यांच्यातर्फे ही आम्ही एक सरळ मदत करू. आणि ज्या पद्धतीने ही जे आपले औद्योगिक राजधानी आहे औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, तर तिच्यामध्ये आमचा पण खारीचा वाटा राहील. कारण का तर आमचा सर्व समाज जवळजवळ आज इथे 500 घर आहेत आमचे. त्या 500 घरांमधनं प्रत्येक घरामध्ये आज उद्योजक आहेत, काही मान्यवर आहेत जे मोठमोठ्या पदावर नोकऱ्यांना आहेत. तर हे सगळे लोक ह्या समाजासाठी देणं लागतात, ते आम्ही करतच आहोत. पण जर सरकारने मदत केली तर याला आम्हाला प्रोत्साहन मिळेल नक्की. तर सर्वांचे आम्ही आभार मानतो.
जय नामदेव. मी सौ भावना भूषण कापुरे, छत्रपती संभाजीनगर महिला जिल्हा अध्यक्ष आहे. गेल्या 4 वर्षापासून आपण या समाजसेवेचं काम करतो आहे. यामध्ये माझ्यासोबतच अनेक महिला आहेत की ज्या एका हाकेवर या ठिकाणी येऊन वेगळ्या वेगळ्या आम्ही कामं करत असतो. आजचा जो आपला संजीवन समाधी सोहळा आहे तो 675वा आहे. तर आता तर संध्याकाळी आपली एक दिंडी निघते, त्यामध्ये महिलांचा सहभाग असतो, जसं की बावली खेळणे, त्याच्यानंतर टाळ वगैरे आपण बसवलेले आहे. दुसरं म्हणजे समाज म्हणून काम करताना जसं महिलांच्या बऱ्याचशा अडचणी असतात, तर त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो. आमचा बराच मोठा ग्रुप आहे की आम्ही ते मोठ्या म्हणजे ज्या होऊन गेलेल्या आमच्या अध्यक्ष आहेत त्यांच्या पद्धतीने आम्ही इकडे काम करत असतो.